ज्याच्यावर जीवापाड प्रेम केलं तीच व्यक्ती जर आता किंमत देत नसेल तर होणाऱ्या वेदना ह्या खूप त्रासदायक असतात. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. पहा, कधी तुम्ही लक्ष दिलं आहे का की जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीसाठी खूप अस्वस्थ, बेचैन होतो तेव्हा तो आपल्यापासून दूर जाऊ लागतो, पण जेव्हा आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करू लागतो तेव्हा तोच व्यक्ती आपल्याकडे परत देखील खेचला जाऊ शकतो. असं का होतं? हे फक्त एक योगायोग आहे का की यामागे काही सखोल खोल मानसशास्त्रीय कारणे लपलेली आहेत? खरं तर माणसाचं पण मन हे नेहमी अशाच गोष्टींकडे अधिक आकर्षक होतं ज्या त्याच्या आवाक्याबाहेर असतात. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट मिळवण्यासाठी गरजेपेक्षा जास्त प्रयत्न करता तेव्हा तुमची ही अस्वस्थता समोरच्याला जाणवू लागते आणि त्यांच्या मनात तुमची किंमत कमी वाटू लागते. मग तो व्यक्ती हळूहळू तुमच्यापासून दूर जाऊ लागतो. पण जेव्हा तुम्ही त्याच्यापासून स्वतःहून दूर राहायला लागता तेव्हा त्याचं मन मात्र त्याला तुमच्याविषयी विचार करायला भाग पाडू लागतं. पण तुम्ही सोडून देण्याचा नियम स्वीकारला की ते लोक परत येण्याचा प्रयत्न करतात. म्हणजेच जर तुम्ही ही ट्रिक व्यवस्थित समजून घेतली तर तो तुम्हाला सोडून गेला आहे तोच परत येण्यासाठी तयार होईल. या व्हिडिओमध्ये मी काही असे पॉईंट तुम्हाला सांगणार आहे जे तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन देखील होणार आहे. यापैकी एकही पॉईंट तुम्ही चुकवला तर संपूर्ण चित्र हे अस्पष्ट होऊ शकतं. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि शक्यता आहे की तुम्ही पुन्हा तीच चूक कराल. त्यामुळे अशी चूक न होण्यासाठी, जी आधी चूक करत होतात ती चूक होऊ नये म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. पहिला पॉईंट समजून घेणं हे खूप गरजेचं आहे. सर्वात आधी आपल्याला हे ओळखावं लागेल की आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाहीत, आपण कोणत्या चुका करत आहोत ते. यासोबतच आपल्याला आकर्षणाचा नियम आणि सोडून देण्याचा नियम याचाही अर्थ समजून घ्यावा लागेल. माणूस नेहमी त्याच गोष्टींची इच्छा करतो जी त्याच्या आवाक्याबाहेर असते. ही माणसाच्या मेंदूची एक खूप विचित्र आणि अत्यंत प्रभावी कल्पना आहे. कल्पना करा की तुम्हाला एखादी व्यक्ती खूप आवडते आणि तुम्ही वारंवार तिच्यामागे लागता, तिला बोलतं करण्याचा प्रयत्न करता, तिला समजवण्याचा प्रयत्न करता, पण याचा परिणाम काय होतो तर ती व्यक्ती आणखी तुमच्यापासून दूर जाऊ लागते. तर का? कारण तुम्ही गरजवंत त्याला दिसायला लागता. तुम्ही त्याची गरज म्हणून त्याच्याकडे पाहता आणि गरजवंत माणूस हा कधीही आकर्षक वाटत नाही. माणूस त्या गोष्टीकडे खेचला जातो जी गोष्ट खूप दुर्मिळ असते, जी सहजासहजी मिळत नाही. लोक नेहमी अशा व्यक्तींना आकर्षित होतात जे आत्मनिर्भर असतात, जे तुमच्या क्षमतांना आणि मूल्यांना ओळखतात आणि जे कोणाच्याही मागे न लागता आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करतात. जेव्हा तुम्ही स्वतःला घडवता, आपल्या कौशल्यांचा विकास करता, तेव्हा यश आणि प्रतिष्ठा आपोआप तुमच्याकडे खेचली जाते. इथवर तुम्ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट समजून घेतली आहे. खरं तर खरी जादू तर अजून बाकी आहे. चला तर मग पुढे पाहूयात.
आता दुसरा पॉईंट म्हणजे जो तुमच्या विचारसरणीला अधिक खोलवर बदलू शकतो. लक्षपूर्वक ऐका. दुसरा पॉईंट आहे की मनाचा खेळ म्हणजेच मेंदूतील एक रसायन आणि त्याचा आपल्यावर होणारा प्रभाव. ज्याप्रमाणे आपल्याला एखाद्या सवयीची, सिगारेटची किंवा सोशल मीडिया किंवा गाण्याची वेगवेगळ्या याची लत लागते, त्याचप्रमाणे नातेसंबंधांमध्येही एक लत निर्माण होते. अटेन्शनची लत. मेंदूमध्ये एक रसायन असतं डोपामिन, जे आनंदाची भावना निर्माण करतं. जेव्हा आपण कोणाला सतत लक्ष देतो, दररोज मेसेज, कॉल, संवाद, तेव्हा त्याचं लक्ष हे सहज मिळू लागतं आणि त्याचं मोल हे संपतं. पण जेव्हा तुम्ही हळूहळू मागे हटायला लागता, तेव्हा त्यांचा मेंदू तुमचं लक्ष हे परत मिळवण्यासाठी तळमळू लागतो. मेंदूचा एक सरळ नियम आहे, आपण ज्या गोष्टी लक्षात ठेवतो त्या लगेच मिळत नाहीत. विचार करा, जर तुम्ही कोणत्या दररोज मेसेजला करता, कॉल करता, तेव्हा त्यांचा मेंदू तुम्हाला सामान्य, सहज उपलब्ध लागतो. पण जर तुम्ही एकदम शांत व्हाल, गायब व्हाल, स्वतःच्या कामात व्यस्त व्हाल, तर त्यांचा मेंदू असंतुलित होईल. ते स्वतःला प्रश्न विचारू लागतील, अरे हे अचानक कुठे गेले? इथेच मानसशास्त्रीय सर्वात प्रभावी ट्रिक कामी लागते. हा एक मानसिक परिणाम आहे ज्यामुळे मेंदू त्या गोष्टींना सतत आठवतो ज्या अपूर्ण राहतात, ज्यांना क्लोजर मिळत नाही. म्हणजे जर तुम्ही कोणतंही नाटक किंवा कारण न देता एकदम शांत झालात, तर समोरची व्यक्ती वेड्यासारखी विचार करू लागेल की काय झालं आहे नेमकं. आणि जेव्हा मेंदू असे प्रश्नांनी भरून जातो, तेव्हा माणूस काहीही करून उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतो आणि इथूनच त्यांच्या परत येण्याची सुरुवात होते. हे सगळं कसं करायचं? तर मेसेजेसला हळूहळू उत्तर द्यायचं नाही, उत्तर द्यायला लागू नका, लगेच रिप्लाय करू नका. सोशल मीडियावर सक्रिय राहा, पण त्यांच्या पोस्टवर काहीही प्रतिक्रिया देऊ नका. स्वतःला इतकं व्यस्त ठेवा की त्यांना वाटावं की ते तुमच्या आयुष्यातले फक्त एक भाग होते, संपूर्ण आयुष्यात अजिबातच नव्हते. मी एक माइंड गेम आहे आणि यात जो सर्वात शांत राहतो तो जिंकतो. पण हे सगळं करायला तुम्हाला एक वेगळं माइंडसेट तयार करावं लागेल. तुम्हाला तुमच्या भावना बाजूला ठेवून या खेळात उतरावं लागेल. असा एक खेळ ज्याला लोक समजणार नाहीत, पण ते नक्की फील करतील. इथपर्यंत तुम्हाला दुसरा पॉईंट नक्कीच समजला असेल, तो चांगल्या प्रकारे समजावा अशी माझी आशा आहे. आता आपण तिसऱ्या पॉईंटकडे वळणार आहोत आणि तो देखील तितकाच प्रभावी आहे आणि महत्त्वाचा देखील आहे जितके पहिले दोन पॉईंट आहेत. अजून एक आपण खोल आणि अत्यावश्यक रहस्य उलगडणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. तिसरा पॉईंट म्हणजे the reverse psychology, म्हणजेच उलटं वागा, सरळ जिंका. जर तुम्हाला कोणाला परत आणायचं असेल तर त्यांना कधीच हे दाखवून देऊ नका, सांगू नका की तुम्ही अजूनही त्यांना परत यावं असं वाटत आहे. उलट त्यांच्यासारखंच वागा, त्यांना दाखवा की तुम्ही खूप आनंदी आहात आणि तुमचं आयुष्य त्यांच्या जाण्यापेक्षा अधिक चांगलं झालं आहे. यालाच रिव्हर्स सायकोलॉजी म्हणतात. जेव्हा तुम्ही कोणाला दाखवता की तुम्ही त्यांना मिस करत नाही, तेव्हा त्यांना मेंदू हे स्वीकारूच शकत नाही. ते स्वतःला विचारू लागतात, खरंच का हा ही माझ्याशिवाय इतकी खुश कशी आहे? आणि हेच खरं गेम चेंजर असतं. कारण जेव्हा एखाद्याला वाटू लागतं की ते रिप्लेस झाले आहेत, तेव्हाच त्यांच्या मनात परत मिळवण्याची इच्छा, तीव्र इच्छा जागृत होते. हीच ती खरी कारणं आहेत जी जेव्हा आपण एखाद्याला खरंच विसरायला लागतो तेव्हा ते अचानक परत येतात. आता काही महत्त्वाचे शास्त्रीय मानसशास्त्रीय टिप्स आपण समजून घेऊयात. त्यांच्याशी कधीकधी साधेपणाने बोला, पण सतत खुश राहा, पॉझिटिव्ह राहा. त्यांना हे वाटायला हवं की ज्यांच्या जाण्यामुळे तुमच्यावर काहीही परिणाम झाला नाही. जर त्यांनी विचारलं कसे आहात, तर उत्तर द्या, आयुष्य पूर्वीपेक्षा खूपच चांगलं झालं आहे. सोशल मीडियावर तुमचं बेस्ट लाईफ दाखवा, जिम, नवीन काम, नवीन मित्र, पण लक्षात ठेवा, जास्त ओव्हर शेअर करू नका. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, लोक तेव्हाच परत येतात जेव्हा त्यांना वाटतं की त्यांना काहीतरी अमूल्य गमावलं आहे. आता आपण पुढील असे काही महत्त्वाचे पॉईंट शेवटी पाहणार आहोत, ते म्हणजे संपूर्ण समजुतीचं सारं काय आहे. चौथा पॉईंट म्हणजे लास्ट मेमरी ट्रिक. असा एक मानसिक खेळ जो समोरच्याच्या मेंदूतून तुम्हाला विसरू देणार नाही. तुम्ही कधी विचार केला आहे का, ब्रेकअपनंतर काही आठवणी का इतक्या खोलवर रुतून बसतात? यामागे आहे मानसशास्त्राचा एक अतिशय प्रभावी नियम, पिक अँड रूल. आपला मेंदू कोणत्याही व्यक्तीला त्या माणसासोबतच्या शेवटच्या आणि सगळ्यात खास क्षणानुसार लक्षात ठेवतो. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही शेवटचं त्यांच्या संपर्कात असाल तेव्हा काहीतरी असं बोलून जा जे त्यांच्या मनात खोलवर रुतून बसेल. काहीतरी भावना, काहीतरी अशांत, काहीतरी असं त्यांचा अर्थ ते समजून शकणार नाही, जे त्यांना वारंवार विचार करायला लावेल. असं काही बोला की शेवटीची भेट, मॅसेज इतका प्रभावी असेल की त्यांच्या मनात सनसनीत आदळावा. त्यांना आतून ते जाणवायला हवं की तुम्ही त्यांना गमावून खरंच काहीतरी मोठं गमावलं आहे आणि तेव्हाच ते परत यायची खरी शक्यता निर्माण होते. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीपासून दूर जाता तेव्हा त्यांच्यासमोर फक्त दोन पर्याय राहतात. एक, ते तुम्हाला विसरून टाकतील किंवा दोन, ते तुम्हाला आठवतील. पण जर तुमचं सायलेन्स जरा जास्त काळ टिकत गेलं तर त्यांच्या मनात तुम्ही अजून खोलवर घर करत जाल. कारण जितका शांत राहाल तितका त्या माणसाच्या मनात तुम्ही मोठा प्रश्न बनाल. हे सगळं वापरण्यासाठी काय करावं? कधीही वाद घालू नका. जो निघून गेला आहे त्याला जाऊ द्या, ब्लॉक करण्याची गरजच नाही. फक्त इतकं व्यस्त व्हा स्वतःच्या आयुष्यात की समोरची व्यक्ती स्वतः विचार करू लागेल, अरे याला हिला काय झालंय? संवाद हवा असेल तर फक्त गरजेपुरता नको, ते इमोशन्स नको, त्या मेसेजेस नको, काहीच नको. जो माणूस तुम्हाला गमवण्याची भीती बाळगत नाही
नाही
तो तुमच्या लायकीचाच नाही आणि खरंच घाबरतो तर तो स्वतःहून परत येईल. आता तुमच्यासमोर दोन रस्ते आहेत. एक, मागे पुढे करत राहा, गरजवंत बना आणि स्वतःला कमकुवत दाखवा, किंवा दुसरा म्हणजे स्वतःला इतकं मजबूत करा, इतकं चांगलं बनवा की लोकांच्या डोळ्यात पाणी येईल हे पाहून की त्यांनी तुम्हाला गमावलं आहे. यातलं खरं सूड म्हणजे सूड घेऊ नका, फक्त तुमचं आयुष्य इतकं जबरदस्त बनवा, इतके यशस्वी बनवा की लोक स्वतःला विचारतील, आपण त्यांना एवढं हलकं का घेतलं होतं? ही तीच प्रभावी व्यक्ती आहे जिला आपण कधी काळी गमावलं होतं. म्हणून आता थांबू नका, आत्ताच सुरुवात करा, स्वतःसाठी मेहनत घ्या आणि दाखवून द्या आपण कोणापेक्षा.